Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
शहर हिरवाईने फुलविल्यास पर्यावरणाचे प्रश्न सुटणार -शीतल जगताप. मार्केटयार्ड येथील नागेश्वर मंदिर परिसरात वृक्षारोपण. मनुष्याला श्वासासाठी ऑक्सिजनची गरज असते. ऑक्सिजन निर्माण करण्याचे काम झाडे करत असतात. तर वाढते प्रदूषण रोखण्यासाठी मोठ्या प्रमाणात झाडांची लागवड होणे आवश्यक आहे. शहर हिरवाईने फुलविल्यास पर्यावरणाचे प्रश्न सुटण्यास मदत होणार आहे. वाढते प्रदूषण रोखण्यासाठी, जमिनीची धूप थांबविण्यासाठी तसेच ऑक्सिजनचे प्रमाण वाढवून मानवाचे जीवन वृक्षारोपणाने सुरक्षित करता येणार असल्याची भावना नगरसेविका शीतल जगताप यांनी व्यक्त केली. मार्केटयार्ड येथील नागेश्वर मंदिर परिसरात नगरसेविका शीतल जगताप यांच्या हस्ते वृक्षारोपण अभियान राबविण्यात आले. यावेळी त्या बोलत होत्या. याप्रसंगी नगरसेवक प्रकाश भागानगरे, प्रयास ग्रुपच्या संस्थापक अध्यक्ष अलका मुंदडा, दादी नानी ग्रुपच्या अध्यक्षा जया गायकवाड, रजनी भंडारी, मेघना मुनोत, अलका कालानी, मीना डोळसे, साधना डोळसे, उषा सोनटक्के, उषा सोनी, वंदना गारुडकर, निलिमा पवार, छाया शिंदे, वर्षा वाबळे, गोदावरी मंत्री, कल्याणी ढुमसे आदी उपस्थित होत्या. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
आज या ठिकाणी आमच्या नगरसेविका शीतलताई संग्राम भैया जगताप यांच्या माध्यमातून आज त्यांचा वाढदिवस आहे. तर त्यांचा वाढदिवस खऱ्या अर्थाने एक हरित वाढदिवस म्हणून या शहरामध्ये आणि या प्रभागामध्ये साजरा केला जातोय. त्यांनी एक संकल्प केलेला आहे की या शहराला, या प्रभागाला हरित करण्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी वृक्ष लागवडीचा उपक्रम आपण हातात घेतलेला आहे आणि त्याच माध्यमातून आज सकाळी नानाजीनगर या ठिकाणी असलेल्या ओपन स्पेसमध्ये वृक्षारोपण करण्यात आलं. त्याचबरोबर या ठिकाणी जिजामाता उद्यान आनंदधाम शेजारी या उद्यानामध्ये सुद्धा आता या ठिकाणी वृक्षारोपण होत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी सारसनगर परिसरातील असलेलं संदीपनगर येथील स्वामी समर्थ केंद्र आहे, या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करण्यात येणार आहे. आणि हा खरं तर त्यांनी हा संकल्प केलेला आहे की हा प्रभाग आणि हे शहर हरित करण्यासाठी त्यांचं वारंवार प्रयत्न चालू असतात. झाडं जगली पाहिजे, वाढली पाहिजे, त्या माध्यमातून सर्व नागरिकांना सावली तर मिळालीच पाहिजे, पण सावलीबरोबर ऑक्सिजनसुद्धा मिळालं पाहिजे. आणि हा एक संकल्प घेऊन त्यांनी या ठिकाणी या शहरात आणि या प्रभागात काम चालू केलेलं आहे. संपूर्ण प्रभागाच्या वतीनं मी त्यांना या ठिकाणी वाढदिवसाच्या मनपूर्वक अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांच्या माध्यमातून हे शहर हरित शहर, प्रदूषणमुक्त शहर हे व्हावं अशा पद्धतीची या ठिकाणी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
भवानीनगर परिसरात जिजामाता उद्यान तसंच नागेश्वर मंदिराच्या आसपास जो ओपन स्पेस आहे त्या ठिकाणी वृक्षारोपण, मला असं वाटतं झाडे जगवा आणि झाडे लावा हा उपक्रम जरी जर हातात घेतला असला उपक्रम, तरी पण ह्या झाडाची लागवड, ह्या झाडाकडे लक्ष देणं, त्यांना पाणी पुरवणं, तसंच मूळ कारण म्हणजे त्यांना मोठं करणं, जगवणं हा खूप मोठा मुद्दा असतो. पण ह्या ठिकाणी परिसरातील भागातील लोक किंवा महिला म्हणा, त्यांनी हा स्वतः उपक्रम हातात घेतल्यामुळे ह्या झाडांकडे दुर्लक्ष होणार नाही याची काळजी सर्वच महिला या ठिकाणी घेतात. तसंच ह्या उपक्रमानिमित्त झाडाचं महत्त्व इतकं आहे की जितकं सांगू तितकं कमीच आहे. झाड जसं आपल्या जीवनात आल्यानंतर आपण श्वासाची गरज असते, तसंच ह्या जगात वावरताना, समाजात वावरताना आपल्याला झाडाचीही तितकीच गरज असते. आज मला असं वाटतं जागा कमी आणि तसेच झाडं पण कमी ह्या ठिकाणी समाजात दिसून येतं. तर ह्या ठिकाणी गाड्यांचं प्रमाण जास्त झालेलं आहे, प्रदूषण, इलेक्ट्रिक वस्तू जास्त झाले, जितके जास्त प्रमाणात त्या वस्तू झाल्या त्यामुळे प्रदूषण, आजार, रोगराई पसरत आहे. तर झाडं जितके जास्त आपल्याला लावण्याचा प्रयत्न आपण करताना त्या प्रयत्नातून हे थोडीशी मला असं वाटतं 20-30% प्रयत्न हा आमचा आहे की झाडं जागवले पाहिजे, झाडं लावले पाहिजे. ह्या वाढदिवसाच्या निमित्ताने प्रकाश भागनगरे साहेब असतील, तसंच अनेक महिला असतील, पदाधिकारी असो किंवा कोणत्याही पदावर नसणाऱ्या आपल्या घरकाम करणाऱ्या महिला असो, त्यांनी हा उपक्रम हातात घेतला, त्यामुळे खूप आनंद वाटतो आणि सर्वांनीच मला शुभेच्छा दिल्यात आणि मी सर्वांचेच आभार मानते की सर्वांनी कोणताही मला असं वाटतं आग्रह किंवा विनंती न मागता स्वतःहून हा उपक्रम हाती घेऊन या ठिकाणी उपस्थित राहिल्या, त्याबद्दल मी सर्वांचेच आभार मानते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.